सकाळी माझ्यामध्ये खरं सांगायचं म्हणजे गेली फार वर्षांनी इथं आले. एक काळ असा होता, माझी ती पहिली निवडणूक होती आयुष्यात, एकोणीसशे सदुसष्ट सालची. आणि त्या एकोणीसशे सहासष्टला आम्ही प्रचाराला सुरुवात केली. त्यावेळेला या ठिकाणी मी आलो. मला आठवतं आहे की अण्णा पंतांच्याकडं आमची बैठक झाली. त्यावेळची स्थिती आणि आजची स्थिती याच्यात फार फरक आहे. आता तुम्ही सगळे बसताय, याच्या निम्म्या लोकांच्या डोक्यात टोपी नाही आणि निम्म्या लोकांच्या डोक्यात टोपी आहे. आणि अण्णा पंताकडे येतो तर सगळ्यांच्याकडे पेटी असायची. एवढा कोराळ्यामध्ये, धाकट्या कोराळ्यात सगळ्यात जास्त पेट्या असायच्या. राजकारण आम्ही लोकांनी सुरू केलं आणि पहिली निवडणूक ही संघर्षाची आहे. माझ्या विरुद्ध त्या बाबाराव ठाकरे उभे होते. साखर कारखाना त्यांच्याकडं, सगळ्या संस्था त्यांच्याकडं, सरकारी संस्था त्यांच्याकडं, आणि सगळे कॉलेजमधून बाहेर पडलेले सगळे तरुण या निवडणुकीमध्ये होतो. त्या काळात काही गावं ही जन्मभर लक्षात राहील अशा पद्धतीनं वाढली आणि त्या गावामध्ये धाकट्या कोराळ्याचा उल्लेख करावा लागेल. त्या काळात संघर्ष असताना सुद्धा प्रचंड मुत्सद्दी, मतांचा पाऊस पडला आणि मी निवडून आलो. नंतर पुढं बरेच वर्ष गेले, तुम्ही पुन्हा निवडून दिलं, पुन्हा निवडून दिलं.
मी कितीदा निवडणुकीला उभं राहिलो आणि कितीदा आलो तिथे एकदा आठवण केली तेव्हा माझ्या लक्षात आलं की मी चौदा वेळा निवडणुकीला उभं राहिलो. ती विधानसभा असेल, विधान परिषद असेल, लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या सगळ्या निवडणुकीत एकदा मला माझ्यातनं उभं राहिलो. करमाळा, अकलूज, केदारपूर पलीकडचं फलटण या भागातनं एक निवडणूक लढली चौदापैकी आणि तेरा इथे लढलो. त्याची पहिली निवडणूक होती तेव्हा प्रचार करायला लागला आणि नंतरच्या निवडणुकीत कधी प्रचारच करायला लागला. तुम्ही सगळ्यांनी जबाबदारी घेतली आणि त्यामुळे मी नसलो तर तुमच्या मताचा शिक्का काय आणि हे तुमचं तुमचं सगळ्यांचं असावं. त्यानंतर पहिल्यांदा यावेळची निवडणूक ही संघर्षाची झाली. तुमची गमतीची स्थिती होती. मगाशी मी सांगितलं की आमचे सहकारी या ठिकाणी व्यासपीठावर ते गावोगाव जायचे, लोक बोलायचेच नाही, कुणी पुढं यायला तयार नाही, सगळे गप्प. म्हणजे इतक्या वर्षात आपली वैवर्तन झालं काय, तर कुणी बोलायला तयार नाही. अनेकांना काळजी वाटायची. महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये एकच बातमी, बारामती, सगळीकडे एकच चर्चा, बारामती. ती चर्चा इथंच राहिली नाही, अमेरिकेपर्यंत गेली. तिथे फेरफार झाली, दिल्लीच्या फेरफार, कुठेही मी गेलो तर चर्चा एकच, हळूहळू काय बोललो, जमल ना आपलं, काही चुकलं तर काय? प्रत्येकाला काळजी होती. पण निवडणुकीचा निकाल लागला, मतमोजणी झाली तेव्हा सर्व देशाला कळलं की कोराळा असो, मग ते धाकटं कोराळ असो नाही तर मोठं कोराळ असो, इथल्या माणसांनी मतपेटीला जायला कुणाशी बोलले नाही, पण एकदा आत गेले की नेमकं कोणतं बटन दाबायचं हे त्यांना सांगावं लागलं नाही. मताचा विचार करून त्यांनी या ठिकाणी सुप्रियाला निवडून दिलं. एक लाख आणि पन्नास हजार मतं जास्त.
असं मतदान तुम्ही या ठिकाणी दिलं. आता तुम्ही तुमचं काम केलं, आता जबाबदारी आमची. ही जबाबदारी की आता विकासाच्या दृष्टीनं काही प्रश्न असतील, भागाचे काही प्रश्न असतील, त्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचं. आज देशामध्ये मोदींचं राज्य आहे, महाराष्ट्रामध्ये भाजप आणि त्यांच्या सरकारांचं राज्य आहे. आमची तक्रार एकच आहे की हा देश सत्तर टक्के शेतकऱ्यांचा देश आहे. त्यामुळं सरकार चालवायचं असेल तर पहिलं या देशातल्या एकशे तीस कोटी जनतेला दोन वेळचं अन्न जो बळीराजा देतो त्या बळीराजाला सन्मानानं जगता येईल असं सरकार चालवलं पाहिजे. आज ते होत नाही. ऊसाच्या किमतीचे प्रश्न येतात, काही कारण नाही. तुम्हा सगळ्यांचे ऊस चांगले दिसतात, आपण इथं साखर बनवतो, पण सरकार असं आहे की देशाची गरज भागून साखर जास्त उत्पन्न झाली तर आपण जगात पाठवतो. या सरकारने साखर जगात पाठवायला बंदी घातली. साखर तयार करतो आपण, तसं मळी कारखान्यात असते, त्या मळीपासून इथेनॉल नावाचा पदार्थ आपण तयार करतो, तो पेट्रोलमध्ये घालतो आणि त्याच्यावर गाडी चालते, मोटरसायकल चालते, सगळं चालतं. त्या इथेनॉलचे आपण कारखाना, मालेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना यांना धरून उभा केला. दोन पैसे मिळाले, पण मोदी सरकारने त्याच्यावर बंदी घातली. त्याचा परिणाम हा झाला की ऊस, त्याची साखर, साखरेची निर्यात नाही, त्यामुळे किंमत कमी, मळी त्याच्यापासून इथेनॉल ते तयार करायचे नाही म्हणून बंदी, म्हणून पैसे कमी, आणि या सगळ्याचा परिणाम ऊसाची किंमत दिसते. उत्पादन खर्च कमी झाला नाही, त्यामुळं शेतकरी अडचणीत आहे. मी मागे सांगायचो तुम्हा लोकांना, जोड धंदा करा, गाई पाळा, संकरित गाई ठेवा, दूध तयार करा, दूध संघाला आपण दूध घालू आणि आणखीन दोन पैसे येऊन प्रपंच चालवायला मदत होईल असा धंदा करू. चांगलं चाललं. त्या दुधावर प्रक्रिया करायला आपण बारामतीत तीन कारखाने काढले. एक अमेरिकेवरून आणला, त्याचं नाव डायनॅमिक्स, तुम्ही ऐकलं असेल, अमेरिकेतनं आणला तो. दुसरा इटलीवरून आणला, चॉकलेट करणारा, त्याचं नाव फेरेरो रोशे. आणि त्याच्याशिवाय आणखीन दोन कारखाने आहेत. त्या कारखान्यामुळे दुधाची किंमत वाढवायला मदत झाली. आता काय झालं, आता या मोदी सरकारने दुधाचा खर्च किती येणार लक्षात घेता दुधाची किंमत कमी झाली. त्यांनी जाहीर केलं की आम्ही पाच रुपये वाढवतो, आजपर्यंत वाढवले नाही. त्यामुळे दुधाचा धंदा हा सुद्धा न परवडणारा व्हायला लागला. म्हणजे साखर परवडत नाही, दुधाचा धंदा परवडत नाही, तर काय करायचं काय? कुठं सोयाबीन लोक करतात, अन्य पिकं करतात, कसा बसा संसार चालवतात. आणि शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं पाहिजे, यासाठी सत्तेचा वापर होत नाही. मी पहिल्यांदा का दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झालो त्यावेळेला माझ्या पुढे एक प्रश्न आला की शेतकऱ्याच्या डोक्यावर जुनं कर्ज फार आहे आणि आम्ही एक अभ्यास केला, ते माफ केलं तर काय, आणि तो निर्णय घेतला. पंच्याहत्तर हजार कोटीचं कर्ज एका रकमेनं माफ, शेतकऱ्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं. त्याला आता दिवस फार झाले. आज पुन्हा माणूस कर्जात सापडला. मगाशी बोलताना सांगितलं की आम्ही नवं जुनं करतो. नवं जुनं याचा काही खरा अर्थ नाही, त्याने ओझं डोक्यावर राहतच. तर त्यामुळे शेतीमालाला किंमत चांगली मिळाली पाहिजे आणि डोक्यावरच्या कर्जातून सुटका केली पाहिजे. या दोन गोष्टी जरी केल्या तरी तुम्हा लोकांचा संसार सुधारायला मदत होईल. आणि त्याच्यात भर म्हणून दुधाची किंमत वाढवणं या सगळ्या गोष्टी आज करायची गरज आहे. आणि त्यासाठी मोदी सरकार काही करत असेल तर सुप्रियाताई असो, मी असो, जे कोणी आमचे सगळे सहकारी तुम्ही निवडून दिले, आमच्या सगळ्यांचा देशाच्या पार्लमेंटमध्ये तुमच्यासाठी संघर्ष करणं, भांडण करणं हे काम आम्हाला करावं लागेल आणि त्याच्यात आम्ही मागे राहणार नाही. आज इतक्या वर्षांनी चालू मनापासूनचा आनंद झाला. जुनी मंडळी आठवली, तिकडे लिफ्ट एक होता, चालू एक होता, त्याला
हाय हाय चालू हाय चालू साहेब, हाय चालू. दोन्ही पण लिफ्ट चालू आहेत साहेब. ठीक आहे, ह्यांचं एक पवारांचं एक आहे आणि कळंबराज बंद पडले, ह्यांचं चालू लिफ्ट. बैलगाडी चालेल साहेब तुम्ही. बैलगाडी बैलगाडी चालतो आपण. मामा आपण बैलगाडी चालतो.
ऐंशी एक्क्याऐंशी ला बैलगाड्यात आला.
मीच बैलगाडी आहे.
बैलगाडी चालवतो.
हा, हा, बोला.
आता तर गाडी नाही आली.
ऐंशी एक्क्याऐंशी.
ऐंशी एक्क्याऐंशी चांगली गोष्ट. दिवस बदलत आहेत. आपल्याला देशाचं राज्याचं चित्र बदलायचं. आज आम्ही या देशात या राज्यात निवडणुका लढवताना शिवसेनेला बरोबर घेतलं, काँग्रेसला घेतलं आणि आम्ही लोक बरोबर राहिलो. अठ्ठेचाळीस खासदाराच्या जागा एकतीस निवडून आल्या. मी दहा खासदाराचे उमेदवार उभे केले, आठ निवडून आले. लोकांनी पाठिंबा दिला. याचा अर्थ आहे की लोकांना बदल पाहिजे आणि तो बदल जर मिळाला तर तुमचा संसार सुधारेल. आणि त्यासाठी एकच काम मी आता ठरवलं, काही झालं तर उद्याच्या निवडणूक येईल त्याच्यात महाराष्ट्राची सत्ता हातात घ्यायची. महाराष्ट्राची सत्ता हातात घेतल्याच्या नंतर मग उसाला भाव कसा मिळत नाही, दुधाचे पैसे कसे मिळत नाही, हे सगळं बघतो. आता या लोकांचा अनुभव मला फार आहे. म्हणजे आज हिंदुस्थानामध्ये किंवा राज्यामध्ये छप्पन वर्ष सतत निवडून येणारा कोण मायाचा फोटो दाखवा.
आणि हे काम तुम्ही चमत्कार केला, त्या चमत्काराचा फायदा तुमच्या संसारात कसं होईल याच्याकडेच लक्ष देणं, याशिवाय दुसरं काही नाही. आणि ते काम उद्याच्या विधानसभेत तुम्ही करायचं. तुम्ही या ठिकाणी जसं काल मतदान केलं सुप्रियाताईंना, त्याच पद्धतीनं उद्याच्या निवडणुकीत मतदान करा. कुणी सांगेल, कुणी रागवेल, कुणी दम देईल, ठीक आहे, येईल जातील, बोलतील, निघून जातील. जसं या वेळेला कुणी काही म्हणलं तर नेमकं वचन दाबलं, तसं नेमकं वचन उद्याच्या निवडणुकीच्या काळात तुम्ही द्या. आपण बदल करून दाखवू आणि तुमच्या मतदारसंघाचं नाव लौकिक सगळीकडे वाढवू, एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि पुढच्या कामाला जायला तुमची परवानगी घेतो.
धन्यवाद साहेब.